And two thousand thirty-four of the B M C, there are twenty-two planned roads. If implemented, there will be no need for coastal roads or external roads, but that doesn't seem to be in planning at all.
प्रश्न असा आहे ना की आपल्याकडे कायदे आहेत, बरोबर आहे? आपण लॉ अँड ऑर्डर म्हणतो ना, सो लॉ आहे, ऑर्डर नाही आहे. आपल्याकडे कायदे आहेत, आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, परंतु या प्रकारची कोणतीही गोष्ट काय, मी तुम्हाला तेच सांगतो ना की हा विषय गंभीर महत्त्वाचा आहे, हेच मुळात राज्य सरकारमध्ये मान्य होत नाही ना. मग हे राज्य सरकार फक्त नाही म्हणत मी, अगोदरची सगळीच राज्य सरकार, तुम्ही कोणत्याही राज्यामधल्या राज्य सरकारमध्ये टाउन प्लॅनिंग असा विषयच येत नाही. आपल्याकडे डीपी बनतो पण टीपी नाही बनत. म्हणजे सरकार बसणार त्याच्यावरती, डेव्हलपमेंट प्लॅनवरती. कशासाठी? कारण जमिनी विकता येतील, इथे हॉस्पिटल टाका, कोणाशी बोलून घ्या, इकडे अजून हे करा. पण टाउन प्लॅनिंग म्हणून जी गोष्ट असते, आता मी मगाशी माझा विषय अर्धवट राहिला पुण्याचा. पुण्याची परिस्थिती तर आत्ता अशी आहे की पुणे साधारणपणे एखाद्या शहराची लोकसंख्या किती असते ना, त्याच्याप्रमाणे साधारणपणे तिथे पंधरा टक्के रस्ते लागतात. आत्ता पुणे शहराची परिस्थिती अशी आहे की तिकडे साधारणपणे आठ का सात का आठ टक्के फक्त रस्ते आहेत, कारण रस्ते जुनेच आहेत. ह्या बाजूनी पुणे वाढतंय, पण पुण्यात जर समजा बघितलं तर रस्ते तेवढेच आहेत. त्या ठिकाणी आज मुंबईमध्ये रस्ते तेवढेच आहेत, त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला इमारती येत गेल्या आणि पा पन्नासच्या ठिकाणी पाचशे माणसं आली, कसं होणार मला जरा सांगा. आत्ता माझी सीपी पण तेच बोलवते, तुम्ही मला असं वाटतं की मला तुम्ही सीपीना भेटा एकदा या विषयामध्ये. ते म्हणाले की तिकडे आता जे हे काय तुमचं झालं ना फिनिक्स आणि ते सगळं काय कोण तो अजून कोण
Palladium.
India bulls India bulls वगैरे, त्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही बिल्डिंग इमारती आतमध्ये घ्या, रस्ता वाढवता येईल वगैरे, काही नाही, लक्षच नाही. आणि संध्याकाळी म्हणे तिथे त्या रस्त्यावरती अचानक सहा सहा आठ आठ हजार गाड्या बाहेर पडतात. कशा पुरणार गोष्टी तुम्हाला? चला,
राजकीय बाकी
ते बोलायला काय मला मला बोलायला काही हरकत नाहीये, परंतु तुम्ही हा विषय घालवाल.
सर,
नाही नाही साहेब,
नाही.
काल काल स्कॅम बद्दलचा आहे, इरिगेशन स्कॅम बद्दलचा.
इरिगेशन स्कॅमबद्दलचा आहे. साहेब, लाईव्ह ते मुख्यमंत्र्यांसोबत काही साहेब, मुख्यमंत्र्यांसोबत म्हणजे भेटायला भेट भेटायला गेला होता तर बेस्ट संदर्भात जे निकाल आले त्या संदर्भात काही
मला नाही बोलायचंय. मग मी वाचलं, काय आहे ते,
पतपेढीचा बेस्ट
नाही साहेब, फक्त यामध्ये
बेस्ट.
काय आहे ते?
नाही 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 यातलं सगळ्यात जास्त की जो मराठी मतदार आहे, जवळपास चौदा हजार त्या मत पतसंस्थेचा
अभिनंदन वगैरे केलं.
पंधरा.
मतदार होता, तर तरी सुद्धा मराठी.
बरं, तर.